हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो एक नवीन फार्म जो की माझ्या मित्राचा आहे आणि बऱ्यापैकी ते सर आपले खूप जवळचे मित्र आहेत आणि त्यांचा फार्म आहे रेणापूरमध्ये मित्रांनो, मोठेगावकर सरांचा. तर खूप मस्त फार्म आहे, कोंबड्या पण खूप सुंदर आहेत आणि फार्मची अरेंजमेंट छान आहे. शेतामधला फार्म आहे मित्रांनो आणि त्यांनी आज कोंबडी अंड्यावरती मांडलेली आहे आणि बघा त्यांच्याकडून तुम्हाला काही नवीन गोष्टी शिकायला मिळतील. तर हा फार्म किंवा हा व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. मंडळी, तुम्ही बघत आहात ही जी कोंबडी आहे ती खूड झालेली आहे. तिचे पंख पसरवण्याचं पसरवण्यावरून तुमच्या लक्षात येत असेल आणि एक विशिष्ट प्रकारचा आवाज काढते आणि एका ठिकाणी थांबत नाही मित्रांनो. जस्ट एका जागी बसते किंवा मग बाहेर असेल तर इकडून तिकडे तिकडून इकडे करते, पंख फुलवून असते आणि कोंबड्याला पण जवळ देत नाही मित्रांनो. तर ही कोंबडी आपल्याला अंड्यावरती बसवायची, म्हणजे आपले सर जे आहेत पवन सर, तर ते अंड्यावरती बसवणार आहेत.
मित्रांनो, आपण एक कोंबडी अंड्यावरती बसवणार आहोत आज. तर बघू शकता मी अंडे ठेवण्यासाठी हे एक पोतं आतरून घेतलेलं आहे. तुम्ही टोपल्यामध्ये पण पोतं वगैरे टाकू शकता. इथे ह्या कपाटाची रुंदी कमी असल्यामुळे मी डायरेक्ट पोतं टाकलेलं आहे आणि हे खोलगट असा भाग करून घेतला आहे. साईडनं पण पोतच लावलेला आहे इथून तिन्ही बाजूने. फक्त आकार असा ठेवा की त्यामध्ये अंडे बसावेत आणि अंडे आजूबाजूला सरकू नयेत. गोल करून घ्या आणि त्याच्यामध्ये अंडे जर कोंबडीवरती बसली तर तिच्या खालून अंडे सरकता कामा नये. तर आपण अंडे ठेवण्याच्या अगोदर हे त्याच्यावर पिसा वगैरे होऊ नये म्हणून एक मुंगीसाठी पावडर भेटते, त्यामुळे पिसा वगैरे पण होत नाही. तुम्हाला ते दाखवतो मी. हे बघू शकता, हे पावडर येतं, अशा प्रकारची पॅकिंग असते त्याच्या आतमध्ये. आपण थोडं थोडं साईडने टाकून घेऊया, जास्ती पण टाकायचं नाही कारण कोंबडी वासामुळे पण आतमध्ये गुदमरल्यासारखं होऊ शकतं. फक्त साईडने टाकून घ्यायचं थोडंसं. हे बघा, टाकून घेतलेलं आहे आपण. चला तर आता अंडे ठेवूयात. तुम्ही तुमच्या कोंबडीच्या घेरानुसार अंडे ठेवू शकतात. अंडे इतके जास्त पण व्हायला नकोत की कोंबडीच्या घेराच्या बाहेर येतील. तर आपली कोंबडी थोडीशी मोठी आहे, त्या हिशोबाने आपण अंडे ठेवणार आहोत. आणि अंडे कधी पण मोठे मोठे अंडे बघून ठेवा, लहान अंडे ठेवू नका. बघू शकता तुम्ही अंडे ठेवत आहोत आपण. अशा प्रकारे अंडे ठेवून घ्या सर्व. आणि कधी पण निवडताना कोंबडी आणि अंडे दोन्ही मोठे असावेत. बघू शकतात आपण अंडे ठेवलेले आहेत, एकतीस अंडे ठेवलेले आहेत आपण, कारण कोंबडी पण आपली मोठी आहे, तिच्या खाली एकवीस अंडे बसतात.
तुम्ही तुमच्या कोंबडीच्या हिशोबाने पंधरा, सोळा, सतरा, अठरा अंडे, वीस अंडे ठेवू शकतात. फक्त जास्त अंडे ठेवू नका की कोंबडीच्या घेराच्या बाहेर आल्यामुळे अंडे खराब होऊ शकतात जास्त. बघा, अंडे ठेवून झालेले आहेत.
मंडळी, कोंबडी अंड्यावरती सेट झालेले आहे, मस्तपैकी बसलेली आहे. दोन अंडे थोडंसं पंखाच्या बाहेर सोडत आहे. तर प्रत्येक कोंबडीचं असतं मित्रांनो, एक दोन अंडे बाहेर सोडतात, पण सगळेच अंडे कोंबड्या खाली नंतर घेतात. पण लवकरात लवकर घेतल्यानंतर त्यातून पिलं निघण्याची शक्यता दाट असते. आणि जर हे अंडं असंच बाहेर राहिलं मित्रांनो तर मग काय होतं, त्याला प्रॉपर ऊब मिळत नाही आणि मग त्यामध्ये पिलू तयार होत नाही आणि मग तिथून नॉन फर्टाईल अंडं किंवा त्या त्या अंड्यातून पिलूच निघत नाही मित्रांनो. तर अशा गोष्टी होतात. तर थोडंसं हे जे अंडे आहेत ना, थोडेसे अंडे कोंबडीच्या पोटाखाली आपण पण कधीतरी टाकले पाहिजेत आणि आपण पण सतत थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. तर असं तुम्ही पण लक्ष द्या मित्रांनो, म्हणजे शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळेल. मित्रांनो, ती कोंबडी आता सेट झालेली आहे अंड्यावरती आणि मस्तपैकी बसेल आणि पिलेही काढतील. तोपर्यंत तुम्हाला दुसरे पक्षी दाखवूया. तर हा आपला मेन ब्रीडर आहे, तुम्ही बघू शकता कसा आहे आणि वजनाला पण तसाच आहे मित्रांनो. मोठा तर आहेच आहे, पण वजन पण खूप सुंदर आणि मस्त आहे. काय आहे, ह्यांना खायला खूप सारं शेण आहे इकडं. म्हणजे शेणामध्ये जे आळ्या असतात, गांडूळ असतात, किडे असतात, तर ते खातात मित्रांनो. आणि धान्य पण असतं आणि प्रॉपर औषधं वगैरे त्यांना व्यवस्थित दिली जातात. कोंबडी बघू शकता शेतातल्या वातावरणामध्ये राहून आणि उकिरड्यावरचं खाऊन मित्रांनो कशी आहे. आणि ही एक दिसते मला फळ पळणारी, ती क्रॉयलर आहे मित्रांनो. तिच्या त्या रंगावरून, कलरवरून, तिच्या स्ट्रक्चरवरून तुम्हाला लक्षात येत असेल ती क्रॉयलर जातीची कोंबडी आहे. आणि ती पण जास्त अंडे देते. इथे मित्रांनो सध्या आपल्याकडे वीस कोंबड्याच्या जवळजवळ आहेत कोंबड्या आणि त्यातल्या तेरा कोंबड्या अंडे देत आहेत मित्रांनो. आणि अंड्यांची साईज पण खूप मोठी आहे आणि मस्त आहे. तर आणि असाच एक दुसरा ब्रीडर आहे मित्रांनो. असे दोन को दोन पक्षी आहेत इथे कोंबडा. तर खूप मस्त आहेत हे पक्षी आणि व्यवस्थित खातात, व्यवस्थित फिरतात आणि खूप तलक आहेत मित्रांनो. रानामध्ये राहून हे खाणारे पक्षी आहेत, गावामध्ये राहणारे पक्षी नाहीत. गावात ते थोडेसे हे जास्त हे नसतात, म्हणजे कसं आहे तिथं जास्त संकटं नसतात, पण रानामध्ये जास्त संकट असतात मित्रांनो. वेगवेगळे पक्षी असतात जे शिकारी पक्षी आलेले येतात. बऱ्यापैकी मुंगूस येण्याची शक्यता असते दाट, रानमांजर येण्याची शक्यता दाट असते, वेगवेगळे बाहेरचे कुत्रे येण्याची शक्यता दाट असते. तर असे पक्षी मित्रांनो जास्त पावक असतात. आणि रानातल्या वातावरणामध्ये म्हणजे शुद्ध हवेमध्ये आणि मोकळ्या हवेमध्ये राहून ना पक्षी हे खूप स्ट्रॉंग झालेले असतात. त्यांची इम्युन सिस्टीम जी असते मित्रांनो ती खूप चांगली असते आणि हे पक्षी लवकर आजाराला बळी पडत नाहीत मित्रांनो. आणि गावामध्ये कसं असतं, एका कोंबड्याला किंवा एका कोंबड्या एका घरच्या कोंबड्याला आजार झाला की तो इतर कोंबड्यांना पण होतो. तसं इथं नसतं मित्रांनो. एवढ्याच फार्मचे पक्षी आहेत, इथेच व्यवस्थित राहतात, इथेच खातात आणि आजारी होत नाहीत. आणि जास्त म्हणलं तर औषध पाणी वगैरे त्यांना प्रॉपर केल्यामुळं एवढं काही प्रॉब्लेम होत नसतो आणि अंड्यांचं उत्पादन खूप चांगल्या प्रकारे मिळतं मित्रांनो. तर हा एक ब्रीडर आपला दुसरा, तर तो मस्तपैकी इथे ज्वारी खात आहे, त्याला एकट्यालाच ज्वारी खायला टाकलेली आहे. खूप मस्त आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह आहे आणि वजनदार पण पक्षी आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा फार्म कसा वाटला, ते पक्षी कसे वाटले आणि आपली अंड्यावरची कोंबडी आणि अंडे मांडण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. Thank you.